नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाची प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट लागलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे किंवा इथं डी एच डीच्या पेजवरती गेल्यावर इथं जसं की check provisional allotment CAP one या ठिकाणी क्लिक करायचं किंवा डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक आहे त्याच्यामध्ये क्लिक करा. इथे तुमचा नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकायचं आणि व्ह्यू अलॉटमेंट बघा, तुम्हाला कोणता लागलेला आहे ते लगेच समजून जाईल. ओके, बघा या ठिकाणी तुमचा डी एच डीचा नंबर टाका. इथं नंबर टाकला, तुमची डेट ऑफ बर्थ टाकली, व्ह्यू अलॉटमेंटवरती क्लिक केलं की या स्टुडंटला काय येत आहे, you have not allotted any seat in CAP round one. बघा, you have not allotted any seat in CAP round one म्हणजे पहिल्या कॅपमध्ये या विद्यार्थ्याला कोणतीही सीट लागलेली नाही आहे. ओके, हां, तर आता जर असा मेसेज तुम्हाला आला असेल तर तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये कोणतीही सीट मिळालेली नाही आहे, तुम्हाला कॅप राऊंड टू भरायचा आहे काळजीपूर्वक. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप कमी जागा आहेत, त्याच्यामुळे जर असा कोणाचा नंबर जर लागला नसेल तर तुम्ही ज्यांना माहिती आहे ॲडमिशन प्रोसेसबद्दल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्या व्यवस्थित, कारण एकतर तुमच्या जागा खूप कमी आहेत आणि पहिल्या राऊंडमध्ये मॅक्झिमम जागा ह्या भरल्या जाऊ जाणार, दुसऱ्या राऊंडमध्ये जागा खूपच कमी राहणार आहे, है ना. त्यामुळे जर तुम्हाला ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्ही प्रॉपर काउन्सिलिंग घ्या कुणाची, आणि जर तुम्हाला कोणी माहितीचा माणूस वगैरे सापडत नसेल तर तुम्ही तसं मेसेजवरती व्हॉट्सअपच्या मेसेजवर सांगा मला, मी नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, फक्त व्हॉट्सअप करायचं त्याला की इंटरेस्टेड फॉर consultancy. मिनिमम फीसमध्ये तुमचे जे आहे ते तुमच्या मार्कनुसार तुम्हाला कॉलेजेसचे नावं टाकून दिले जातील. त्याची फीस जी आहे ती तुमच्या मार्क्सवरती डिपेंड आहे, दोन हजार ते तीन हजार रुपये त्याची फीस राहील. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, तर आणि व्हॉट्सअपचा ग्रुप Join केला नसेल तर करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, तर अशा पद्धतीनं तुम्हाला अलॉटमेंट चेक करायची आहे. तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे, जर कॉलेज तुम्हाला मिळालं असेल तर ज्या स्टुडंटची अलॉटमेंट झालेली आहे त्यांनी त्यांच्या कॅटेगरीमध्ये झाली का ते चेक करायचं आहे. आणि आता पुढे काय करायचं आहे तर बघा, इम्पॉर्टंट डेटमध्ये जर गेलो आपण तर तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे. सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस जी आहे मी तुम्हाला सांगतो मी. बघा, सतरा तारखेपासून, सतरा अठरा एकोणीस म्हणजे उद्यापासून सतरा अठरा एकोणीस तीन दिवसामध्ये तुम्हाला फ्रीज not freeze असे ऑप्शन करायचे सीट ॲक्सेप्टन्स प्रोसेस, आणि तीन दिवसामध्येच तुम्हाला काय करायचं, कॉलेजला जाऊन ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. ठीक आहे, याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला संध्याकाळी बनवतो. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.